आमचे मेहुणे, महाराष्ट्र असोसिएशन पटनाचे अध्यक्ष माननीय जयचंद शेठ दिनकर पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हिम्मत भाऊ जाधव, माजी सरपंच आळसंद, अजितदादा जाधव, सरपंच आळसंद, विनोद जाधव, विठ्ठल कोऑपरेटिव्ह पतसंस्था आळसंद, श्रीनाथ उद्योग समूह सुजित भैया जाधव, समस्त आळसंद, रेणावी, बेणापूर ग्रामस्थ. पोलिसांच्या जाचाला कंटाळून तरुणाची आत्महत्या. रेणावी येथील सिद्धेश घोरपडे याने आंध्र प्रदेश येथे केली आत्महत्या. आंध्र प्रदेश येथील YSR काँग्रेसने आत्महत्येच्या चौकशीची केली मागणी. एका बाजूला सांगली जिल्ह्यातील विट्यात गलाई व्यावसायिकांचा महामेळावा सुरू होता, त्याचवेळी तिकडे आंध्र प्रदेशमधील एका तरुण गलाई व्यावसायिकाने पोलीस जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सिद्धेश शिवाजीराव घोरपडे असे त्याचे नाव असून तो खानापूर तालुक्यातील रेणावी येथील मूळचा रहिवासी आहे. सध्या तेनाली, विजयवाडा, आंध्र प्रदेशमध्ये सोने चांदी गलाईचा व्यवसाय करत होता. खानापूर, आटपाडी, तासगाव, खटाव, माण हा संपूर्ण दुष्काळी पट्टा हा काही वर्षांपासून सोने चांदी गलाई व्यावसायिकांचा भाग म्हणून ओळखला जातो. येथील हजारो लोक या व्यवसायानिमित्त संपूर्ण देशभरात आणि परदेशातही स्थायिक झाले आहेत. तर अशाच एका प्रकरणात मूळचा सांगली जिल्ह्यातील रेणावी, तालुका खानापूर येथील सिद्धेश शिवाजीराव घोरपडे या तरुणाला आंध्र प्रदेश येथे आत्महत्या करावी लागली. गेल्या काही वर्षांपासून सिद्धेश घोरपडे याचे आंध्र प्रदेशातील तेनाली, कृष्णा जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या विजयवाडा शहराजवळचे गाव आहे. येथे गलाई व्यवसाय आहे. गेल्या गुरुवारी 29 मे रोजी आंध्र प्रदेशचे पोलीस अचानक सिद्धेशच्या दुकानात आले आणि त्यांनी त्याला पकडून पोलीस ठाण्यात नेले. विजयवाडा येथे दरोडा पडला होता, त्यात दागिन्यांची चोरी झाली आणि ते सोने तुमच्याकडे गाळायला आले आहे, ते सोने आम्हाला द्या असे पोलिसांचे म्हणणे होते. सोने चोरीचा माल आहे असे माहीत असताना तुम्ही माल घेतला असा आरोप सिद्धेशवर होता. या आरोपावरून सिद्धेशचा पोलिसांनी मानसिक आणि शारीरिक छळ केला. हा छळ सहन न झाल्याने सिद्धेशने माझा छळ सुरू आहे, पोलिसांनी मला भर बाजारातून फिरवत नेऊन मारहाण केली असा व्हॉट्सअपवर स्टेटस रात्री 12 वाजता टाकला आणि रात्री 2 वाजता आत्महत्या केली. त्यानंतर ताबडतोब सिद्धेश घोरपडेचा मृतदेह रेणावी, जिल्हा सांगलीकडे आणण्यात आला. या घटनेबाबत आंध्र प्रदेशातील जगनमोहन रेड्डी यांच्या युवाजन श्रमिका रायतू काँग्रेस पक्ष अर्थात YSRCPने राष्ट्रीय माध्यमांना टॅग करत ट्विट केले की, अलीकडच्या काळात आंध्र प्रदेश येथील कायदा आणि सुव्यवस्था स्थिती बिघडलेली असून नुकतीच तेनाली येथे 3 दलित तरुणांवर पोलिसांनी दिवसाढवळ्या हल्ला केला. ही घटना विसरण्याआधीच त्याच पोलिसांच्या छळाला कंटाळून सिद्धेश या तरुणाने आत्महत्या केली. सोने वसुली प्रकरणात पोलिसांनी सिद्धेशचा छळ केला, त्यामुळेच त्याने आत्महत्या केली आणि लोकक्षोभ टाळण्यासाठी सिद्धेशचा मृतदेह तातडीने महाराष्ट्रात हलवण्यात आला आहे असा आरोपही YSRCPने केला आहे.